निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
Jalgaon येथे राऊत जे अधिकारी दाम्पत्य होतं त्यांच्या बाबतीत घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी अशा प्रकारची आहे. काही महिन्यांपासून सतत ते दबावाखाली होते आणि विशेषतः वरिष्ठ अधिकारी आणि ते काही मंत्रालयीन कामाच्या संदर्भात त्यांच्यावर दबाव करत होते. काहीतरी चुकीच्या पद्धतीची कामं ते सांगत होते. त्याच्यातून दबावातून सतत मानसिक तणावाखाली हे अधिकारी दोन दाम्पत्य होतं आणि त्यातूनच पत्नीचा तर हृदयविकारानं निधन झालं, परंतु पतीच्या बाबतीतसुद्धा तो आजारी आहे, मानसिक अवस्था त्याची बिघडून गेली आहे. हे सगळं घडलेलं आहे. हे मंत्रालयातून ज्या पद्धतीनं दबाव अधिकाऱ्यांवर केला जातोय आणि वरिष्ठ अधिकारी खालील अधिकाऱ्यांवर ज्या पद्धतीनं चुकीचे कामं करण्यास सांगत आहेत, या सगळ्याचा परिणाम महाराष्ट्रामध्ये आम्ही पाहतोय की हा दबाव तंत्र हे संपूर्ण महाराष्ट्रात अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत, शासकीय कर्मचाऱ्यांच्या बाबतीत चाललेलं आहे. त्याच्यातून हा चुकीचा दुर्दैवी असा प्रकारचा प्रकार घडलेला आहे, अत्यंत दुर्दैवी आहे. आणि म्हणून ज्या पद्धतीनं मंत्रालयाच्या माध्यमातून काही आदेश दिले जातात आणि वरिष्ठ अधिकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांकडून ते राबवण्याचा प्रयत्न करतात, त्यातून एक दबावाचं जे वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या बाबतीत निर्माण झाले, शासकीय अधिकाऱ्यांच्या बाबतीत, त्याचा खरा निषेध केला पाहिजे. ही घडलेली घटना आहे, हिची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे. ज्या जिथून त्यांना आदेश येत होते, वरिष्ठ अधिकारी ज्या आदेशाचं पालन करण्याकरता खालील अधिकाऱ्यांवर दबाव करत होते, त्याची चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी या बाबतीतला त्यांचा सहभाग आहे या कृतीमध्ये त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मी मागणी करतोय.